पंचवीस डिसेंबर, बेचाळीसावा दिवस आमचा संपलेला आहे. आता हे त्रेचाळीसावा दिवस चालू आहे आणि आता सकाळचे साडे अकरा वाजलेत. आम्ही रात्री जिथे राहिलो होतो ती सोडून आता जवळजवळ पंधरा किलोमीटर आलेलं आहे. आणि हे हे मारुतीचं मंदिर आहे, छान मंदिर आहे. आज हे मारुती मंदिराचे एक संस्थानच आहे. ठिकठिकाणी मारुती मंदिर आहेत. हे सगळे मिळून एकच संस्थान आहे ज्या एका गुरुनी स्थापन केलेलं आहे. ते तुम्हाला दाखवतो नंतर मी त्यांचे फोटो. आता सांगायचं काय, गेले दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ काढलो नाही. माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळं मी तब्येत सांभाळून चालत होतो. डॉक्टरकडे जाऊन औषध पण घेतलं. आता ठीक झाले, म्हणजे आता बरोबर आहे आता, म्हणून आज व्हिडिओ काढतोय. आणि छान निमित्त आहे की मंदिर, छानसं मंदिर तुम्हाला बघायला मिळेल. हे त्याचं एंट्रन्स आहे. खरं म्हणजे काल संध्याकाळी इथं यायला पाहिजे होतं मला, पण त्या तब्येतीमुळे मी येऊ नाही शकलो. काल संध्याकाळी दुसऱ्या एका मारुती देवळात थांबलो होतो, विसावा घेतला होता. तर हे हे एंट्रन्सलाच शिवाची मूर्ती आहे, गणपतीला मांडीवर घेतलेली आणि गंगेला जटेत धरलेलं आहे. छान मूर्ती आहे. ब्रह्मलीन श्री एक हजार आठ श्री कमलादासजी महाराज साधना कक्ष. आता ते नाही आहेत, त्यांची ती तपोभूमी आहे. चला त्यांचे फोटो पाहू.
हे ते संस्थापक महाराज आहेत. यांनीच कपल ऑफ मारुती मंदिर धार जिल्हा आणि अलीराजपूर जिल्हा असे एम पीमध्ये खूप सारे मंदिर मारुतीचे मंदिर बांधलेत आणि त्याच ठिकाणी आश्रम पण केलेत. परिक्रमावासियांची व्यवस्था पण केलेली आहे. हे कमलदासजी महाराज म्हणे. इथे सगळं परिक्रमावासियांना राहायला जागा आहे. दुपारचा विसावा घेत आहेत. हे आता सध्या बाबाजी आहेत. हे बाबाजी आता सध्या हे मंदिर चालवतात. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. इथं शिवलिंग आहे. इथं काळीमाची मूर्ती.
आणि इथं राधाकृष्ण, जगन्नाथ. या गावाचं नाव डही आहे. डही, डही धार जिल्ह्यातले हे डही तालुक प्लेस आहे. कालचा प्रवास माझा खूप टीडियस झाला. काल आम्ही आश्रममधून निघालो आणि लगेच एक नदी मिळाली ओलांडायला. थोडा अंधारच होता, तर नदीमध्ये चिखल खूप होतो आणि नदी अशी तशी ओलांडलो, पण चिखलात पाय घसरला माझा आणि पडलोच मी ऑलमोस्ट. माझं ते पॅन्ट आणि सगळं काही म्हणजे एकदम सँडल तरी माखले होते, पूर्ण चिखलात माखलेले. सांगायचं हे आहे की हे सगळं झाल्यानंतर मी असं तसं करत किनाऱ्याला येऊन वरती चढलो. वर पण चढायला जागा नव्हता. वरती चढलो, पूर्ण डोंगराळ प्रदेश आणि पायवाट. लोक सगळे पुढे जाऊन टाकले होते, मी एकटाच राहिलो होतो मागे. पुढे आलो, आल्यानंतर एक झोपडी दिसली. नर्मदे हर म्हणालो. बाबा बाहेर आला एक. हा बाबा आदिवासी होता, आदिवासी. त्याची बायको पण आली. चहा प्या म्हणाले. मी म्हणालो चहा नको, हे मला जरा खूप हे झालेलं आहे, जरा पाणी द्या, मी पाय धुतो. तर त्या माणसाने चक्क माझं सँडल धुतले, दोन्ही सँडल, आणि माझे पाय पण स्वतःच्या हाताने धुतले. नको म्हटलं तरी तो धुत बसला स्वच्छ आणि धुवून. बाबा चहा थोडं घेऊन जा म्हणाला. नाही म्हणाला, मी चहा आता घेतलेला आहे, नको आता मला जायचं आहे. मग त्यांनी मला रस्ता दाखवला. त्या झाडीतून, डोंगराळ प्रदेशातून असा तसा करत मग शेवटी तिथेही मी रस्ता चुकलेलो, पण नर्मदे माईची कृपा की मला अचानक एक डोंगराच्या खाली, एक डोंगर वरती चढल्यानंतर खाली मला काहीतरी एक गाव दिसल्यासारखं दिसलं. मुलींची शाळा होती ती.
खाली असा तसा उतरून आलो. तिथे हँडपंप होतं. हँडपंपमध्ये आणखीन थोडे माझे ते पाय वगैरे क्लीन करून घेतलं. नंतर मला एक मोठी नदी आली. त्या नदीच्या बाजूलाच एक मारुतीचं मंदिर परत तिथं होतं. दुपारचं मग जेवण केलं आणि तिथं माझं ते पॅन्ट स्वच्छ आणि धुवून घेतलं आणि फ्रेश होऊन परत निघालो रात्रीच्या विसाव्याला. ही घटना घडली तेव्हापासून कळालं की Narmada Parikrama करायचं असेल तर कोणाच्या जोडीने नाही करायचं, एकटाच करायचं. नर्मदे माईनी मला शिकून दिलेलं आहे. माझा जोडीदार तो गेला, मागे देखील बघितला नाही वळून, आणि मागे न वळता गेला. आणि तो माणूस सतत महाराष्ट्रीयना बदनाम करायचा की महाराष्ट्राचे असे आहेत, महाराष्ट्राचे तसे आहेत. आणि हा माणूस, मला ते एम पीचं हे करायचं नाही आहे, एम पीचे लोक खूप चांगले आहेत, पण हा खूपच शिकलेला माणूस होता, पी एच डी होता. तो मागे न बघता गेला. ठीक आहे, का हरकत नाही, त्याला पण रस्ता नापायचा होता, गेला. पण आता तो माझ्याहून दहा किलोमीटर पुढे आहे. आणि संध्याकाळपर्यंत फोन केला नाही, पण संध्याकाळी मात्र फोन करून विचारलं. मी म्हणालो, बाबा दहा किलोमीटर तुझ्यापेक्षा मागे आहे, कधी भेटले तर भेटू आपण. सो एक धडा मिळाला की इंडिव्हिज्युअल करायला पाहिजे, स्वतः एकटं निघायचं, स्वतः एकटं हे करायचं, जसं कन्व्हिनियंट होतंय तसं राहायचं आहे तर राहा, नाही राहायचं आहे तर निघा. आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे आपणच डिसाईड करायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.